मकार दीर्घ आणि उच्चारण करताना जिभेचा शेंडा हलकासा टाळ्याला चिटकवण्याचा प्रयत्न. अशेषजन्तोः स्वहस्तैः स्मृता मतिमतीव शुभान् ददासि. दारिद्र्यदुःखभय हारिङ्का त्वदन्या सर्वोपकारकरणाय सदाद्रचित्ता. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तुते.
संपूर्ण लक्ष पुन्हा एकदा आपल्या अवयवांवरती केंद्रित करा. डाव्या हाताच्या बोटांपासून खांद्यापर्यंत डावा हात, उजव्या हाताच्या बोटांपासून खांद्यापर्यंत उजवा हात शिथिल केलेला ते जागृत करा. संपूर्ण चेहरे, केसांची मुळा, टाळूची स्नायू यामध्ये जागृती आणा, नवचेतना भरा. मानेपासून माकडहाडापर्यंत पाठीची जी 33 मणक्यांची माळ आहे ती पूर्ण जागृत. गळ्यापासून ओटीपोटापर्यंत शरीराची पुढची बाजू जागृत. मांड्यांपासून पायापर्यंत दोन्ही पाय जागृत. पाठीमागच्या बाजूनी खोडांपासून पायाच्या टाचेपर्यंत पाठीमागचे पाय जागृत करा. संपूर्ण शरीर जागृत झालेलं आहे. लक्ष पुन्हा पुन्हा फक्त एकदा आपल्या श्वासावर केंद्रित करा. आहे त्या स्थितीत शरीर जागृत केलेलं आहे, त्यामध्ये chetana भरलेली आहे. ज्यांचं ध्यान पूर्ण झालेलं आहे तेवढ्याच साधकाने हलकेसे दोन्ही हात डोळ्यांवरती न्या.
धन्यवाद नीता मॅडम.
पापण्यांची उघड. धन्यवाद.
जरा थोडंसं बोलते. सगळ्यांना धन्यवाद. नीता मॅडम धन्यवाद. उद्या सकाळी 5 वाजता शैलजा मॅडम सेशन घेणार आहेत ओंकारावर. तर omkar काय आपण वैखरी, मध्यमा, पश्यंती कसं कसं म्हणतो, कशाचे महत्त्व काय आहेत, omkar कसा म्हटला पाहिजे, आपण म्हणताना ऐकला सुद्धा पाहिजे omkar, कारण आपण आपला omkar ऐकला तर जास्त डबल फायदा होतो. तर हा कसा म्हटला पाहिजे, तर हे सगळं उद्या डिटेल ओंकाराचं सेशन मॅडम 5 वाजता घेणार आहे, ते सगळ्यांनी अटेंड करा. त्याच्यानंतर नीता मॅडमचं योगासनं आहेत, प्रात्यक्षिक घेणार आहेत मॅडम, आणि खास कंबरदुखीवर वेगळी त्यांची काही जे काही रिझल्ट्स मिळालेले आहेत अशी हे घेणार आहेत योगासनं ते. तर ज्यांना हा त्रास आहे आणि नसेलही, एक माहिती म्हणून अटेंड करा 6 ते 7. आणि नंतर रात्री मी 9:15 ते 10, 10:15 घेणार आहे ओंकाराचं डिटेल महत्त्व किंवा जास्त डेप्थमध्ये ते घेणार आहे, की जसं स्त्रीतत्व आपल्याला आता ओढून आणायचं आहे आपल्या ह्याच्यासाठी, परिवर्तनासाठी, तर हे स्त्रीतत्व omkar कसं देतं आणि त्याचं काही महत्त्व आहे. तसंच ब्रेनमध्ये आपण डिस्कस केलं हायपोथॅलॅमस, पिनियल ग्लँड आणि पिट्युटरी ग्लँड, हे सगळं डिटेल्स बघितले, तर ते परत एकदा ते घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण जल जे काही अफर्मेशन्स करतो पाण्याला, तर omkar मला माहिती नाही आज उत्तर द्या किती किती लोकांनी पाण्याचा पेला जवळ ठेवलाय. मी सांगितलं omkar म्हणताना विशिष्ट पाण्यावर श्रीयंत्र उमटतात, आणि हे पाणी जर आपण पिलं, omkar म्हटलेलं, omkar दिलेलं त्या पाण्याला, omkar स्तवन करतोय आपण आणि ते स्तवन पाण्यावर उठतं, काहीतरी किमया करतं, हे सगळं डिटेलमध्ये मी घेतलेलं आहे. तर हे सगळं तुम्ही आज मला उत्तर द्या, कोणी कोणी क्लास ठेवला होता, तर हे डिटेल्स मी घेणार आहे उद्याच्या सेशनमध्ये. शैलजा मॅडम अ लॉंग, ओ लॉंग, म लॉंग हे सुद्धा सगळं सांगतील. त्यांनी ह्याच्यावर म्हणजे प्रॅक्टिकल्स केलेत, रिझल्ट्स बघितलेत आणि त्या आधारावर त्या बोलणार आहेत. तर हे सगळं सेशन्स तिन्ही उद्याचे चुकवायचे नाही, म्हणून आपण उपनिषदाचं उद्या कॅन्सल केलेलं आहे, केन उपनिषद. आणि महत्त्वाचं मला सांगायचे, तुम्ही नोट डाऊन केलंय का नाही, एका ओंकाराला किती वेळ लागतो आणि तुमची श्वासाची काय संख्या आहे, एका मिनिटात किती श्वास होतात, हे नोंदवलं नसेल तर जरूर नोंदवा, कारण महिन्याच्या शेवटी आपल्याला ते बघायचंय. आणि जानेवारीपासून जे कोर्स करत आहे, जानेवारीत काय झालंय, फेब्रुवारीत काय झालंय, मार्चमध्ये, एप्रिल एक महिना आपण केलं नव्हतं, हे 5-6 महिन्याचा आढावा घ्यायचा आहे टेबलमध्ये. तर नुसतंच omkar क्लासला बसून उपयोग नाही आहे, आपल्या प्रॅक्टिकल जीवनात फायदा झाला पाहिजे, दैनंदिन जीवनात. तर हे सगळे जे साधक करत आहेत त्यांनी करा, नवीन साधकांनी ते लिहून घ्या, काही शंका असतील तर उद्या कोणालाही विचारा उद्याच्या 3 सेशनमध्ये. आणि महत्त्वाचं मी जे डिटेल सेशन्स घेतलेले आहेत, शैलजा मॅडमचं सुद्धा मागचं आणि माझं स्त्री तत्वाचं, ब्रेनचं, स्त्रीयंत्र उमटल्याचं, तर ते कोणीतरी कृपया <clears throat> ग्रुपवर आज व्हिडिओ टाकले तर बरं होईल. आहेत का नाही तेही माहिती नाही. त्याच्या बेसवर जे ध्यान प्रकार केलेले आहेत ते सगळे आहेत sudarshan पिरामिडच्या यूट्यूबवर, पण त्या व्हिडिओमध्ये ध्यान असल्यामुळे किंचित थोडीशी माहिती घेतली प्रिलिमिनरी. तर हे कृपया आज कोणीतरी जर मदत केली तर बरं होईल. तर चला नीता मॅडम, तुम्हाला काही बोलायचं आहे? धन्यवाद.
उद्याची लिंक किती वाजता शेअर करू?
उद्याची लिंक मॅडम Vihangam कम्युनिटी ग्रुपवर टाकलेली आहे. उद्या 5 ते 6 शैलजा मॅडमचं आहे, त्याच लिंकनी तुमचं आहे आणि त्याच लिंकनी माझं आहे. तुमचं तर कंटिन्युअसच होईल 5 ते 6, 6 ते 7.
हो.
माझी रात्रीची लिंक तीच आहे, vihangam कम्युनिटीवर टाकलेली आहे लिंक मी, आणि या ग्रुपवर पण टाकली आहे आपल्या ओंकाराच्या, कारण ओंकाराच्या सेशनला आपण हे ठरवलंच होतं घ्यायचंय म्हणून.
हो, नाही.
मॅडमचं जे काही योगनिद्रा झाली, इवन माझी सुद्धा योगनिद्रा अजून घ्यायची आहे. तर हे आपण उद्या योग दिनानिमित्त सगळ्यांना ओपन ठेवलेलं आहे, म्हणून तुम्ही दोघींनी, नीता मॅडम, शैलजा मॅडमनी मला त्याला ऑर्गनायझर बदलायला लावलेला आहे, योग विद्याधाम करायला लावलेला आहे. तर ते दोन्हीच्या संस्थेच्या, मी तुम्हाला म्हटलं होतं की नाही हे असं होणार, तर ते झालेलं आहे. तुमच्या सगळ्या लोकांना बोलवा आणि त्या लोकांनाही फायदा मिळू देत, तुम्ही काय घेताय, आपण काय घेतोय.
हो.